बिहार निवडणुकीचं सध्या वातावरण तापलेलं आहे. नेमकी तिथं काय सुरू आहे, कोणाचं सरकार येणार आहे याबाबतची उत्सुकता सगळ्यांनाच लागून आहे. आणि तिथे महाराष्ट्रातील एक तरुण आमदार जाऊन आले. ग्राउंड झिरोवर नेमकी काय परिस्थिती आहे त्यांच्याकडनं जाऊन या. अं, रोहितजी, आपण गेला होतात, काय साधारण परिस्थिती दिसते?
एकतर मी त्या ठिकाणी व्यक्तिगत गेलो होतो, कारण का बिहार इलेक्शनच्या बाबतीत चर्चा तर सगळीकडे चालूच आहे. तर बिहारमध्ये काहीतरी वेगळं होईल असं अनेक लोकांचं म्हणणं होतं. तर काय वेगळं होईल आणि काय परिस्थिती हे जाणून घेण्यासाठी एक युवा म्हणून मी त्या ठिकाणी गेलो होतो. तिथे जे वातावरण आहे सगळ्या युवांनी हातात घेतलेलं दिसतंय, कारण का बेरोजगारी हा प्रश्न फार मोठा आहे. अनेक लोक जे बाहेर काम करायला होते इतर राज्यांमध्ये ते आता करोनामुळे परत आपल्या घरी गेलेत आणि आता त्यांना हाताला काम नाही. तिथं फ्लड्स जे मध्ये आले होते तिथं शेतीसुद्धा बऱ्यापैकी पाण्याखाली आहे, त्यामुळे तिथं शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल आहे. आणि तिथं एक होप देणारी व्यक्ती कोण आहे तर आता तेजस्वी यादव, त्यांचं आर जे डीचे ते आहेत आणि त्यांचा सभेमध्ये सुद्धा मी बाहेरून गेलो होतो, मी बाहेर उभा होतो. तिथलं वातावरण जे होतं, त्यांच्या ते जे काही प्रश्न करायचे त्याला लोक पॉझिटिव्हली प्रतिसाद द्यायचे, उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी दिला जात होता. अशाच प्रकारे मी तिथं बी जे पीच्या पण काही रॅलीज बाहेरून बघितल्या होत्या, बाहेरून म्हणजे बाहेर साईडला उभं राहून, आणि तिथं जे काय वातावरण शांत होतं, अनेक लोकांना तिथं आणलं होतं असं वाटत होतं. मोठे मोठे नेते त्या ठिकाणी आहेत, म्हणजे तेजस्वी एका हेलिकॉप्टरनी फिरतायत आणि त्यांच्या विरोधात एन डी एकडे तीस हेलिकॉप्टर आहेत आणि ते त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ताकद लावली गेली आणि दहा पंधरा मिनिटं ते तिथं बोलतात आणि फक्त एकच मुद्दा तो म्हणजे बेरोजगारीचा मुद्दा त्यांनी हातात त्या ठिकाणी घेतलेला आहे. अँटी इन्कम्बन्सी मोठ्या प्रमाणात आहे. साध्या रिक्षावाल्याशी आपण बोललात, पानवाल्याशी बोललात तरी त्यांना माहिती आहे की कोण काय करतंय. म्हणजे चिराग पासवानची पार्टी ही मतं खाण्यासाठी त्या ठिकाणी उभी केली बी जे पीली असं लोक तिथं म्हणतात, आणि साध्यातले साधा व्यक्तीसुद्धा. आणि मग साध्या व्यक्तीचं म्हणणं आहे की हे मोठे जे लोक येत आहेत तिथे, म्हणजे प्रधानमंत्री साहेबांपासून सगळे, की ते त्या, त्या ठिकाणी सी एम तर बनणार नाहीत, ते तिथे येतात, प्रचार करतात, परत जाणार आहेत. त्यामुळे सगळे आता एक पॉझिटिव्हली तेजस्वी यादवकडे बघत आहेत. आकडा काय येतो हे बघावं लागेल.
पण मुख्यमंत्री नितीश कुमार जे आहेत, ज्यांनी खूप मोठ्या प्रमाणात लालू प्रसाद यादव यांची सत्ता घालवून ते आले होते सत्तेत, तर त्यांनी काय विकास आपण किती केला हे दाखवलं आहे, तर तिकडच्या लोकांचं काय म्हणणं?
नाही, विकासाच्या बाबतीत तुम्ही बघितलं तर तिथे हायवे तर नक्की आहेतच. लोकांशी बोलत असताना ते म्हणतात की हे हायवे आहेत पण ह्याच्यावर हेवी ट्रॅफिक अजिबात नाही. म्हणजे इथं विकास इंडस्ट्रीचा झाला नाही, इथं नवीन कंपन्या आल्या नाहीत आणि त्यामुळे हे रस्ते नुसते हायवे चांगले दिसले तरी गावाला जोडणारे जे रस्ते आहेत ते योग्य नाहीत. आणि एज्युकेशन खूप मोठा प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी, त्याच्यामध्ये लोकांना एज्युकेशन हे दिलं जात नाही, नाहीतर तिथं मोठ्या प्रमाणात जे शिक्षक असतात त्या ठिकाणी कमतरता आणि एक वातावरण असं झालंय की एक अँटी इन्कम्बन्सी असल्यामुळे नितीश कुमार साहेबांच्या विरोधात जनमत आहे असं दिसतं. आणि त्याच्यामध्ये सुद्धा काही तज्ज्ञांशी तिथं सहजपणे चर्चा केल्यानंतर बी जे पी आणि जे डी यू अंतर्गत जे राजकारण आहे ते आपण साध्या भाषेत बोलायला लागलं कुरघोड्या त्या मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे त्या दोघांमध्ये सुद्धा विश्वास त्या ठिकाणी दिसत नाही. पण लोकांना बदल पाहिजे, लोकांना अशी एक व्यक्ती पाहिजे ती त्या त्या लोकांना होप देऊ शकते आणि ती व्यक्ती मोठ्या प्रमाणात तेजस्वी यादव यांना ते बघतात. मी काय विश्लेषण या ठिकाणी करत नाही, पण लोकांचं म्हणणं जे आहे ते फक्त या ठिकाणी सांगतो. आणि तिथं लोकांमध्ये राजकारणाची जी क्लॅरिटी आहे, आज पूर्वी असं म्हणलं जायचं कास्ट बेस्ड पॉलिटिक्स व्हायचं, जाती जातीवर राजकारण व्हायचं, आज तसं तिथं जाणवत नाही. तिथं तुम्ही यादव कम्युनिटीचे असू द्या नाहीतर महादलित असू द्या, कोणाशीही तुम्ही चर्चा करत बसला तरी लोकांना असं पाहिजे की आता पोटाचा विषय आहे, हाताला कामाचा विषय आहे आणि आम्हाला ते मिळालंच पाहिजे. आणि लोकांचं असंही म्हणणं आहे की इतर राज्यांनी आमची जास्त काळजी घेतली कोरोनाच्या काळात, म्हणजे तिथं लोक यूज तर रेल्वे असू द्या, रेल्वेमध्ये जेवण असू द्या, रेल्वे पर चालू होऊस तर आमची काळजी असू द्या जेवण, पण जेव्हा आम्ही आमच्या राज्यात आलो, बिहार राज्यात आलो, त्या ठिकाणी आम्हाला आत सुद्धा घेत नव्हते आणि आत घेतल्यानंतर वेगळी असे काही नियोजन त्या ठिकाणी केलं नव्हतं, त्यामुळे त्या बाबतीत लोक फार नाराज आहेत. आता आपण जे वातावरण आहे ते बदलाच्या बाजूने आहे आणि मुद्दा जो आहे मग मला जो भावला तो म्हणजे जातीय राजकारण बाजूला ठेवून त्या ठिकाणी नोकरी हाच एक मुद्दा तेजस्वी यादवनी त्या ठिकाणी घेतला आहे, तो मलाही योग्य वाटतो. कारण का आज काय महत्त्वाचं युवकांसाठी तर हाताला काम, तो मुद्दा हातात घेतल्यामुळे वातावरण हे बऱ्यापैकी पॉझिटिव्ह. आकडे काय येतात बघूया.
आपले भाजपाचे जे इकडचे माजी मुख्यमंत्री ते तिथे प्रभारी म्हणून बिहारचं त्यांनी काम पाहिलेलं आहे, सध्या आजारी असले तरी, तर काय इम्पॅक्ट दिसतो आहे? देवेंद्र फडणवीस यांनी कशा पद्धतीने तिथं काही सोशल इंजिनिअरिंग केलं किंवा वेगळा प्रयोग करण्याचा प्रयत्न केलाय?
नाही बघा, आज त्या दोन पार्टीमध्ये काय एक्झॅक्ट चर्चा झाली या बाबतीत तर मला काय सांगता येणार नाही, पण जे तज्ज्ञ असतात त्या तज्ज्ञांशी बोलल्यानंतर तिथं कुठेतरी असं वाटतं की तो जो निगोशिएशन फॉर्म्युला होता, नाहीतर ज्या पद्धतीने शांततेत विश्वासात घेऊन निगोशिएशन करायला पाहिजे होतं ते काय खूप चांगल्या पद्धतीने झालं नाही. आता ते मी म्हणत नाही की या व्यक्तीने केलं त्या व्यक्तीने केलं, तज्ज्ञांचं ते म्हणणं आहे. आणि त्याच्याच बरोबर जे चिराग पासवानचा जो खेळ आहे तिथं अक्षरशः लोकही सुद्धा म्हणतात की ती पार्टी ही वोट खाण्यासाठी पार्टी आहे. तर मग अशा प्रकारे जे समीकरण आहेत, जे काही तिथं गणितं बसवली गेली आहेत, ती बी जे पी बघताय की जे डी यूला त्या ठिकाणी कसं कमी मतं मिळतील आणि या नादात सगळ्यांनाच कमी मतं पडतात का काय असं थोडंसं जाणवत आहे. आणि एक टिपिकल आता जे डी यूची मेंटॅलिटी झाली की बी जे पी बरोबर राहून कुठेतरी काय चुकलं का काय, कारण का बी जे पीची आता त्यांचं नाव मी सांगणार नाही, पण काही ठराविक लोकांचे कार्यकर्ते सेकंड लेवलचे, त्यांचं असं म्हणणं आलं की बी जे पीनी आम्हाला खातच गेलेत आणि आम्हाला मार्जिनलाइज त्या ठिकाणी केलंय, आमची ताकद तिथं कमी झालेली त्यांना जाणवते.
म्हणजे महाराष्ट्रात जसं आपण शिवसेना आणि भाजपचं बघितलं होतं तसंच वातावरण तिकडे आहे. भाजपा परत रिजनल पार्टीजना दाबत आहे किंवा मागे.
नाही, बिहारमध्ये काय झालं ते तुम्हाला मी त्या ठिकाणी सांगतोय. आणि इथे कदाचित अशाच प्रकारे एक फिलिंग ही शिवसेनेला आली असेल, त्यामुळे त्यांनी तो निर्णय त्या ठिकाणी घेतला की जिथं आपण एकत्रित येत असतो आणि एकत्रित आल्यानंतर जर दुसरी जर एखादी मोठी पार्टी असेल ती जर आपल्याला सातत्याने दाबण्याचा प्रयत्न करत असेल, नाहीतर आपला विश्वास कुठेतरी तिथं दाबण्याचा प्रयत्न करत असेल, तर तिथं अशा प्रकारची भीती असते जी बिहारमध्ये झाली की तिथं असणारी लोकल पार्टी ही मार्जिनलाइज झाली, ती छोटी झाली आणि बीजेपी स्वतःचं वजन वाढवण्याचा प्रयत्न करते. पण ह्याच्यात कुठेतरी साध्या भाषेत बोलायचं झालं, हे काही प्रमाणात विश्वासघात झाल्यासारखं त्या जेडीयूच्या लोकांना वाटतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी पण स्वतः प्रचारात आहेत, त्यांचा करिश्मा दिसतोय का? आणि अमित शहा कुठेतरी यापासून लांब आहेत, तर त्यांना ते कुठेतरी मिस वाटतायत का ह्या संपूर्ण?
नाही, आता सर्वसामान्य लोकांचं असं म्हणणं आहे की मोदी साहेब येत आहेत, ते भाषण करतायत, मुद्दे मांडतायत, पण ते तर मुख्यमंत्री बनणार नाहीत बिहारचे, ते प्रधानमंत्रीच आहेत. आणि मुख्यमंत्री हा जर लोकलच व्यक्ती बनणार असेल तर तिथं त्यांना लोकांना बदल पाहिजे. त्यामुळे लोक क्लिअर आहेत की त्यांना काय पाहिजे. आता निकाल जो लागतो लागतो, त्यात बरेच समीकरण असतात, ते काय मला या ठिकाणी विश्लेषण करणार करता येणार नाही. पण जे मोठे मोठे नेते, युपीचे सी एम साहेब सुद्धा त्या ठिकाणी आले, तर तिथं जी मी सभा बघितली होती ती त्यांचीच त्या ठिकाणी होती, पण तिथं वातावरण फार वेगळं होतं, शांतता जास्त होती. आणि तर मग लोकांचं म्हणणं हे लोक बाहेरून येतात, प्रचार करतात, पण ते तर काय आमचे सी एम सी एम बनणार नाही, नाही तर आमचे प्रतिनिधी बनणार नाही. तर मग त्यांचं ऐकायला बरं वाटतं, पण ज्याला मतं द्यायचं ते आम्ही त्या ठिकाणी एक नवीन विचाराला मतं देऊ असं त्यांचं म्हणणं आहे.
अमित शहा नसणं ह्याचा फटका भाजपाला बसेल असं वाटतंय?
नाही, आता अमित साहेब साहेब त्या ठिकाणी आजारी आहेत, त्यामुळे ते तिथं आले नाहीत. पण आता त्याचा किती फटका बसेल, कारण का शेवटी जे ब्रेन असतं नाही तर जे काही गणितं असतात ते ॲक्टिव्हली त्याच्यामध्ये याच्या आधी झालेल्या इलेक्शनमध्ये ते ॲक्टिव्हली पार्ट घेताना आपण बघितलं आहे. पण या इलेक्शनमध्ये ते किती इन्व्हॉल्व होते हे आपल्याला तरी काय सांगता येणार नाही, पण खूप त्यांचा संवाद झाला आहे असं तरी तिथं लोकांशी बोलल्यानंतर वाटत नाही.
सुशांत सिंग प्रकरण एक वाढवण्यात आलं होतं बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात, त्याचं काही रिफ्लेक्शन तुम्हाला दिसलं फिरताना?
हे बघा, त्या ठिकाणी सुद्धा लोकांना माहिती आहे की जे काही त्या ठिकाणी तापवण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला होता ते राजकारण राजकारण या हेतूतून केला होता. तिथं जे पोलीस अधिकारी होते पांडे साहेब, त्यांनी म्हणजे पोलीस असताना सुद्धा त्यांनी राजकीय वक्तव्य त्या ठिकाणी केले होते की मी हे करूंगा वो करूंगा, आणि त्याच्यामध्ये सुशांतचा त्या ठिकाणी आत्महत्या नसून तो मर्डर आहे. पण जसं म्हणजे हे होत असताना त्यांनी रेझिग्नेशन दिलं, त्यांचा विचार होता की ते सुद्धा इलेक्शन लढवतील. आणि पण जेव्हा ह्याचा एम्सकडनं रिपोर्ट आला, केंद्र सरकारची जी जे हॉस्पिटल आहे की ते मर्डर नसून ते सुसाईड आहे, तर तेव्हा त्यांना तिकीटसुद्धा त्या ठिकाणी मिळालं नाही. दुसऱ्यांदा असं झालं की ते बाहेर निघाले पण त्यांना तिकीट मिळालं नाही. म्हणजे ते जेव्हा बाहेर निघाले आणि त्यांनी वक्तव्य जे महाराष्ट्राच्या विरोधात, महाराष्ट्राच्या पोलिसाच्या विरोधात केलं, त्याचा हेतू हे फक्त राजकारण होतं. फक्त तिथं क्लॅरिटी ही आली की हे सुसाईड असून मर्डर नाही आहे, त्यावेळेस त्यांना सुद्धा तिकीट त्या ठिकाणी नाकारलं. सुशांत सिंग च्या बाबतीत I think माझा अंदाज आहे की त्याचा भाऊ का त्याचा कोणतरी रिलेटिव्ह सुद्धा त्या ठिकाणी उभे आहेत, ते सुद्धा हा मुद्दा त्या ठिकाणी आत्ता काढत नाहीत.
एक शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये जशी महाराष्ट्र विकास आघाडी दिसली, जी युती होती ते तोडून एक पक्ष आला, असं काही चित्र दिसू शकतं बिहारमध्ये? तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री होण्याची शक्यता,
आता बघा, आता काँग्रेस
म्हणजे भाजप विरुद्ध सगळे एकत्र येतील?
ते आता तरी काय सांगता येणार नाही, पण आता जर आपण बघितलं वातावरण हे जे डी यूचं वेगळं आहे, जे डी यू आणि बी जे पीचं वातावरण आतलं तापलेलं आहे, त्याच्यात राजकीय वातावरण त्या ठिकाणी तापलेलं आहे. त्यामुळे शेवट काय होईल हे सांगता येत नाही. अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की जे आत्ताचे मुख्यमंत्री आहेत त्यांची ही शेवटची टर्म असू शकते, त्यामुळे समीकरण हे फार वेगळे राहणार आहेत. पण एक सांगतो, तिथं मला जी भावलेली गोष्ट आहे की मुद्दा हा जातीपातीच्या पलीकडे जाऊन हा लोकांच्यासाठी महत्त्वाचा असणारा मुद्दा म्हणजे बेरोजगारी, या मुद्द्यावर तिथं इलेक्शन हे लढलं जात आहे तेजस्वी यादव यांच्याकडनं. दुसरीकडनं वेगळे वेगळे मुद्दे त्या ठिकाणी घेतले जातात, त्यामुळे बदल हा होईल. फक्त त्यात समीकरण काय राहतील हे आपल्याला सांगता येत नाही. पण महाराष्ट्राला एक दिशा ही अख्ख्या देशाला दाखवून दिलेली आहे, तीच दिशा बिहार पण स्वीकारेल का हे बघूया येत्या काळामध्ये. पण तिथं जे आता मोमेंटम महाराष्ट्राला दिलंय, आता ते बिहारपर्यंत पोहोचलंय. आता बिहारनंतर ते अनेक राज्य, वेस्ट बेंगॉल आहे, उत्तर प्रदेश आहे, त्या त्या ठिकाणी सुद्धा बिहार आणि महाराष्ट्राच्या इलेक्शनचे एक पडसाद आपल्याला उमटताना दिसतील असं वाटतं.
तर हे होते रोहित पवार ज्यांनी सांगितले राजकारण कुठेतरी बदलता दिस बदलताना दिसते. जातीपातीवर होणारी जी निवडणूक आहे ती आता बेरोजगारीच्या मुद्द्यावर लढली जात आहे आणि बिहार निवडणुकीत एक वेगळंच चित्र दिसू शकेल असं देखील भाकीत त्यांनी केलेलं आहे. Cameraman Arvind sir, Rashmi Puranik, A B P Majha, Mumbai.